लेखक आणि प्रेरणादायी वक्ते श्री दत्तात्रय वारकड, श्री शनेश्वर विद्यालय, श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे विद्यार्थ्यांना संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या विषयावर व्याख्यान देताना संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली यांचे ज्ञान म्हणजे पराकोटीच्या बुद्धिमत्तेचा परमोच्च साक्षात्कार होय. लेखक प्रेरणादायी वक्ते श्री दत्तात्रय वारकड यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत महंत, महान विभूती, शूरवीर, समाजसुधारक यांनी जन्म घेतला. महाराष्ट्राला मोठे वैभव प्राप्त करून दिले. संत ज्ञानेश्वर माऊली, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, आदिमाया शक्ती, संत मुक्ताई, संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा, संत मीराबाई, संत सावता अशा अनेक संत महंतांनी समाजाच्या उद्धारासाठी या महाराष्ट्रात आपले आयुष्य वेचले आणि महाराष्ट्राच्या आणि भारताचा संपूर्ण जगाच्या पातळीवर नावलौकिक वाढवला. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक असे अनेक महान थोर शूरवीर समाजसुधारक जन्माला आले आणि त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवून भारत देशाचा नावलौकिक जगाच्या पातळीवर निर्माण केला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.